नमस्कार, Swadaaplyagharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत थाळी क्रमांक पाच. अगदी साधी सोपी अशी आजची ही थाळी असणार आहे आणि झटपट मी ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर वेळ न करता रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे बघा, मी दोन मध्यम आकाराचे बटाटे आधी सोलून घेतलेले आहेत आणि कापूनसुद्धा घेतलेले आहेत. दोन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि नंतर मग हे पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत, कारण बटाटे हे लगेच काळे पडतात. तर चला आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी भांड्यामध्ये सर्वात आधी मी तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरा मोहरी घालणार आहोत. जिरा मोहरी छान फुटल्यानंतर आपण त्यामध्ये कोरडे मसाले घालणार आहोत. आता बघू शकता जिरा मोहरी छान असे फुटले गेलेले आहेत. आता त्यामध्ये आपण लसूण आलं छान असं कुटून घेतलेलं आहे जाडसर असं, आणि ते सुद्धा आपण इथं पोहे खाण्याचे एक चमचाभर घालणार आहोत. छान लसूण आलं तेलामध्ये परतल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी मी इथं लहान पाव चमचा एवढी हळद, धनेपूड व गरम मसाला प्रत्येकी एक एक चमचाभर मी एवढं यामध्ये घातलेलं आहे आणि लाल तिखट मी इथं एक चमचा घालणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कधी कमी अधिक ठेवू शकता. आता आपण हे कोरडे मसाले यामध्ये घातलेत. आता त्यानंतर मी इथं हातावर चुरगडून कसुरी मेथी घालणार आहे आणि तीसुद्धा तेलामध्ये छान परतून घेणार आहे. अगदी सहज करता येणारी अशी ही भाजी आहे. आता इथं मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. कूट आपल्याला थोडं बारीक लागणार आहे, तर दोन चमचे एवढं मी कूट पोहे खाण्याचे यामध्ये घातलेलं आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये छान परतून घेतलेलं आहे. आता आपण या भाजीसाठी कुठलंही वाटण वापरलेलं नाही. आता जे बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवलेले होते ते बटाटे आपण या तयार केलेल्या मसाल्यामध्ये घालणार आहोत. बघू शकता, आणि कुठलंही वाटण न करता अगदी सहजपणे तयार होणारी ही भाजी आहे. तुम्हाला खूप म्हणजे कशाही प्रकारची अशी घाई असली, गडबड असली तर अगदी सहजपणे तयार करता येणारी अशी भाजी आहे. तर आता यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ घातलेलं आहे. आता आपण ही पूर्ण बटाटे मसाल्यामध्ये छान कोट करून घेणार आहोत, कारण बटाट्यांना सगळीकडे हा मसाला लागल्यानंतर बटाट्याला एक वेगळी छान अशी चव येणार आहे. त्यासाठी सगळीकडे हे मसाले लागणं खूप गरजेचं आहे बटाट्यांना. तर आता हे बटाट्यात आपण छान कोट केल्यानंतर यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि दोन मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिटानंतर आपण यावरचं झाकण काढून पाहणार आहोत आणि आता आपण यामध्ये थोडी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत.
वरून कोथिंबीर घालायची आहे आपल्याला आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर पाणी मी इथं कोमट करून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक तुम्ही ठेवू शकता, पण ही भाजी जास्तही आपल्याला पातळ करायची नाही. चपातीबरोबर खाता येईल इतपतच आपल्याला ही पातळ करायची आहे भाजी. आणि बटाटे आपले छान प्रकारे शिजले जातील एवढं पाणी आपल्याला लागणार आहे. पाहू शकता मी इथं अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि आता पाच मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. छान एकदा परत आपण हे मिक्स करून घेऊया आणि बटाटे आता आपले अजून शिजायचे बाकी आहेत, तर आपण यावर झाकण ठेवून परत एक पाच मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. तोपर्यंत मी चपात्या आणि वरण भात करून घेणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीनं छान हे आता मी बटाटे चेक करून पाहणार आहेत की आपले बटाटे शिजले की अजून वेळ आहे म्हणून. तर बटाटे आता छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि यावर झाकण ठेवून घेणार आहोत. पहा, आणि भाजीसुद्धा तुम्ही पाहू शकता आपली इतपत आपल्याला पातळ ठेवायची आहे. तर दुसऱ्या रेसिपीकडे आपण आता वळूया. तर बघा आता आपण करणार आहोत shimla mirchi chi bhaji. तर इथं मी दोन लहान अशा shimla मिर्च कापून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. तर याचीसुद्धा आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी इथं मी तेल टाकून घेतलेलं आहे व इथंही आपल्याला तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. सर्वात आधी तेल तापल्यानंतर इथं मी मोहरी घातलेली आहे व मोहरीसुद्धा छान अशी फुटली आहे. त्यानंतर जिरं घातलेलं आहे. प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा घातलं तरीही चालेल लहान. आता छान जिरं मोहरी फुटल्यानंतर इथं आपण कुटून घेतलेला लसूण आणि आलं घातलेलं आहे. छान असं हे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथं मी shimla मिरची जी कापून घेतलेली होती ती सर्वात आधी घालणार आहे आणि तेलामध्ये थोडा वेळ ही अशी परतून घेणार आहे. त्यामुळे shimla मिरची छान पद्धतीने अशी तेलामध्ये भाजल्या जाईल आणि तिला चवसुद्धा चांगली येईल. आता ही दोन मिनटं आपण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. तर अगदी पाव चमच्यालाही थोडं कमी घेतलं तरी तुम्ही चालेल. हळद, जिरा, जिरे जिरेपूड आणि धनेपूड तसंच लाल तिखट. आपण आता हे कोरडे जे मसाले घातलेले आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी सहज आणि कमी वेळात तयार होणारी अशी झटपट ही भाजी आहे. तुम्ही ही भाजी भाताबरोबर किंवा खिचडीबरोबरही खाऊ शकता. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता हे परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत.
त्यानंतर मी झाकण काढून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे हे. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचाभर पोहे खाण्याचे आमचूर पावडर. यांनी भाजीची चव खूप छान येते, तर तुम्ही ही आमचूर पावडर यामध्ये जरूर वापरा. आणि इथं मी शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे पोहे खाण्याचे तीन ते चार चमचे एवढं, आणि ही जाडसरच करून घ्यायचं आहे आपल्याला भरड अशी. आता ते सुद्धा मी यात घातलेलं आहे आणि छान असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅस बंद करायचा. आता ही वाफेवरच आपली भाजी शिजली जाईल. तर आपण आता कोशिंबीर तयार करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं भांड्यात दही काढून घेतलेलं आहे आणि हे विस्करणे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे हे विस्करणे फेटल्या जातं. आणि आता या कोशिंबीरमध्ये आपण अगदी तडक्याचा वापरसुद्धा करणार नाही आहोत, कारण इथंसुद्धा मी तेलाचं प्रमाण कमी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जे आपण बीट आधी सोलून घेतलेलं होतं आणि नंतर ते छान जाडसर असं खिसून घेतलेलं आहे. आता जे किसलेलं बीट आहे आपलं ते आपण या दह्यामध्ये घालणार आहोत. आपल्याला बीट हे जाडसरच खिसायचं आहे, कारण ते खाताना अगदी दाताखाली आल्यानंतर त्याची चव अशी खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही जास्तही बारीक हे करू नका. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि मीठ घातल्यानंतर मी यामध्ये जिरा पूड व लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला लाल तिखट जर आवडत नसलंच तर तुम्ही स्किपही करू शकता. पाहू शकता मी लहान पाव चमचा जिरा पावडर आणि तिखट घातलेला आहे. वरून बारीक अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असे हे मिक्स करणार आहे. तर आपले अशा प्रकारे ही कोशिंबीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण आपली थाळी तयार करून घेऊया. तर तुम्हाला पाहू शकता ही कोशिंबीर अगदी सहजपणे तयार करता येईल अशी कोशिंबीर आपली ही आहे. तर अशा पद्धतीने आपली आजची ही थाळी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला माझी ही था रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका अशाच नवीन थाळीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.